<laughs> संविधानच बदलायचं म्हणजे तुमच्या बापाची ठिवी हे संविधान बदलण्याची <laughs> अरे या देशामध्ये मला तरी, तरी। <laughs> कोणी माईचा लाल झालाय नाही आणि इथून पुढे होणार नाही माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाला अरे केसा इतकाही धक्का लागू शकत नाही जर कोणी जर शब्द जर कळणार तर तुमच्या आधी हेच भीमाचं लेकरू अरे त्याचे चार तुकडे केल्याशिवाय चालू करू भव्य भीमगीताचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या समोर जमलेल्या माझ्या सर्व उपासक आणि सर्व उपासिका जमलेल्या माझ्या सर्व तमाम माता बहिणी वडीलधारी मंडळी युवा पिढी या ठिकाणी खास करून मला वाटते की ज्या वेळेस आपण भूमिपूजन केलं त्या वेळेस काही तुमचा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता पण मला वाटते काही कारणास्तव तो, तो कार्यक्रम आम्हाला तुमचा भेटला नाही पण आमच्या या अमोल आणि चंदू आणि दत्तानी तुम्हाला सांगतो की म्हणजे आमदाराच्या मनातली इच्छा ही पूर्ण केली त्याबद्दल मी या तिघांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मित्र कार्यक्रम घ्यायचा म्हणजे काही सोपं नसतं जाणार तेव्हा आज प्रयत्न करणं लागत असतात ही मायबाप जनता उगीच जमत नसते उगीच जर म्हणलं तुम्हाला सांगतो की दोन दिवसांनी कार्यक्रम करायचा आणि तुम्हाला सांगतो की ही मायबाप जनतेचा प्रेम हे आशीर्वाद घ्यायचं होत नसतो ताई तुमच्या कार्यक्रमाची तारीख ज्या दिवस पासून घेतली त्या दिवस पासून बहादर तुम्हाला सांगतो पायाला लावून गावा गावामध्ये तांड्या वाड्यामध्ये फिरले आणि माझ्या कडूबाई घरातला घरा तारापर्यंत नेऊन पोहोचण्याचं काम जर कुणी केलं असेल कशाच माझ्या बोधाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या बहातर तीन पट्ट्याने केलं त्याला या त्याला सुद्धा स्वागत करा आणि त्यातल्या त्यात एवढ्या त्यात मोठ्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती एक सर्वसामान्य घरातला माणूस तुमचा माणूस तुमच्या हक्काचा माणूस म्हणून या ठिकाणी मला या कार्यक्रमाला आपण बनवलं वाजत गाजत आल्याच्या नंतरही फटाके बरोबर <laughs> इथं स्टेज वर भासण्याला उभे राहिल्याच्या नंतरही फटाके आणि आमच्या कडूबाई न तुम्हाला सांगतो ताई जे कोणी विरोधक असतील मला वाटतं त्याच्या पायाखालची वाळू दोन हजार एकोणती पण घसरून टाकली या ठिकाणी जे मी दोन हजार चोवीस ला आमदार म्हणून निवडून आलो तर ते आमदार निवडून येण्यामध्ये एक लाख बत्तीस हजार जे मक मला पडलं त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो बसलेल्या माझ्या समाजाचा आहे मित्र कुठल्याही प्रकारचा विचार न करता या ठिकाणी चार एकर मध्ये सेंटरची उभारणी चालू केलेली आहे त्या ठिकाणी छत्तीस कोटी रुपये दिले मी किती छत्तीस कोटी रुपये असं तसं नाही बाबासाहेबाचा पुतळा तुम्हाला सांगतो की किमान शंभर फुटाच्या वर आहे किती शंभर फुटाच्या वर आणि माझ्या जगाला आपलं सं, शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाचा जे पुतळा आहे ते बाबासाहेबाच्या वा एक वर एकशे पाच फुटावरती आम्ही बसवण्याचा संकल्प केला जाणार म्हणून ताई त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी रूप बसायला जागा नाही पाणी प्यायला नाही नाश्ता नाही काहीच त्या ठिकाणी ही सगळी मायबाप त्या ठिकाणी त्या दिवशी सेवा केली एवढं सांगेन की ज्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले त्याला संपूर्ण जग समजलं मित्र ध्यानात ठेवा आणि ज्याला बाबासाहेब आंबेडकर समजले नाही मला वाटतंय त्या या भारत देशामध्ये जन्म घेऊन त्याचा जन्म गेलेला आहे जे काही आपण तुमच्या माहितीसाठी जगतोय राहतोय आज माझ्या बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर मित्र ज्या पद्धतीने आपण मुंगे किडे जे आपण हाताने मारतो ना तशी आपली सुद्धा अवस्था झाली असती ज्याला ठेवा आज माझ्या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आज इथं बसलेला एक एक मनुष्य एक एक महिला या जगामध्ये ज्यानी ज्यानी जन्म घेतलाय तो तो सुरक्षित जर कुणामुळं असाल तर तो फक्त माझ्या बाबा साहेब ते गाणं आता ताईनं खूप सुंदर म्हणलं जवत नवा काय जेव्हा नव्हतं मिळत पोट आला काय म्हणलं गाणं जवळ नव्हतं मिळत पोट आला आता कमी नाही नोट आला माझ्या भीमाची पुण्याई आई आणखी सोन्याची बोट आला अरे जवळ तर घोटाला अरे आता कमी नाही नोट आला माझ्या भीमाची पुण्या सोन्याची बोट आला अरे आज हे संतोष बांगर जर कुणामुळे असेल तर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जाणार आज या ठिकाणी संतोष बांगर आमदार म्हणून ज्या पद्धतीने मी उभा आहे मी उभा आहे संतोष बांगेला आमदार म्हणून जर कुणामुळे उभा असेल तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे उभा आहे मित्रोला काही ताई काही काही कार्यकर्ते तो तुम्हाला सांगतो आम्ही जोराने जय भीम घालतो आमचा पीएस भीमरावजी सावधकर म्हणून मुंबईला काम पाहतात त्या ठिकाणी आम्ही म्हणतो जय जय भीम जे भीम काही लोक तुम्हाला सांगतो ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे सेमिदारामुळे कलेक्टर झाले हो, तहसीलदार झाले आय एस झाले आयपीएस झाले सगळं काही माझ्या बाबासाहेबांमुळे आपल्याला भेटलं आणि काही हरामखोर लोक का, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम घालायला लाज वाटती त्यांना लाज वाटती त्यांना खूप सुंदर आहे बरोबर जय भीम घाला या झिजात वाट बरोबर अरे जय भीम घाला या झिजात वाट अरे भरते बाबा आणि घासण्याची टाकून अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सगळं काही दिलं आणि ज्या बाबासाहेबांना जर आपल्याला जय भीम घालायला जर इतकं तुमचं तोंड झिजत असेल तर मला वाटतं या भारत देशामध्ये तुम्हाला राहण्याचा अधिकार नाही मित्र ठेवा आलं अलक का लक्षात अजून दुसरं कोण कोणतं गाणं रे हा ते म्हणलं वाटते ताई बरोबर ताई कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा वा रे वा काय धंदा झाला हाय का हे धंदा बरोबर बापू हे माया हो हाय का हे धंदा बरोबर अरे कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभन दिसतो का नोटावर अरे किती शोभला असता भीम नोटावर टाय आणि कोटावर या भारत देशामध्ये आपण राहतोय हा लावलाय धंदा फोटो गांधीचा अरे सदा सध्या अरे आज हे भारत देश कशावर आहे का तुम्हाला काही लोक ताई तुम्हाला सांगतो पद्मास हरामखोर आता तुम्ही आमच्या बहिणी आहेत हे मायाओ हो, तुमचं लेकरू म्हणून एखादा शब्द जर तोंडातून वाईट गेला तर माफ करसाल ना कशा पटपट हातवरी करायला माहिती यायनं मतदान केले मला बरोबर आहे कडे शिह बेटे हरामी इरोधी संविधानच बदलायचं म्हणली तुमच्या बापाची ठेवी हे संविधान बदलण्याची अरे देशामध्ये मला तरी वाट झालाय नाही आणि इथून पुढे होणार नाही माझ्या बाबासाहेबच्या संविधानाला अरे केसा इतकाही धक्का लागू शकत नाही जर कोणी जर जर शब्द तर तुमच्या आधी हेच अरे त्याचे चार तुकडे केल्याशिवाय राहणार बरोबर हे संतोष बांगर काय सुधार का, का? तुम्ही म्हणसाल हे काय दारू पिरा हे का तुम्हालाही माहित आहे मी दारू खूप दूर केले नाही झाला पण जे चांगले आहेत त्याच्यासाठी हा संतोष बांगर चांगलाच हे ध्यानात ठेवा आणि जर कोणी आम्हाला जर आरे म्हणत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेकरू त्याला तशाला तसा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही धनासाहेब आता जास्त काय बोलत नाही माग कडूबाई म्हणतील काय लावलं या बुवाला धंदा बाबा असं काय बरोबर आहे माय कारण की ऐकाय आमच्या कडूबाई तीला आले अनेक गाणी तुम्हाला सांगतो की खूप सुंदर गाणं म्हणलं त्यांनी कोणतं तुम्ही खाता त्या भाकरीवर माझ्या बाबा साहेबाची सई आहे हो। शब्द जर ऐकले ना मित्र ए, ए हो होत नाचू नका जरा दिमाकात राहू द्या पोटात फळडी घाल तुम्हाला रटे द्या पण तुम्हाला सगळ्यांना सांगायला ताई तुमची माफी मागतो ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर ज्या बाबासाहेबांच्या भारत देशामध्ये आपण राहतोय मला आपल्या सर्व सर्व समाजा विनंती करायची आहे की अरे ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगणं शिकवलं अरे कुत्र्या मुंग्यासारखे हाल झाले असते तुमचे आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर मला वाटते तुम्ही आत्मसात करत नसाल तर इथं बसलेला मला तरी वाटते किती जण दारू पिदारे हातोळी कराबर दारू पिधारे दा किती जण आहेत हातोळी करत शपथच घाली तुम्हाला किती दारू पिदारे बरं किती जण प्रयत्न हातोडी हातोळी कराबर रे मायाबा आपल्या घरचे जर कोणी असतील तर उठा एकदा हसीक मजाक नाही ज्या घरचा मनुष्य दारू पितो ना त्या घरची माझी महिला तुम्हाला सांगतो रोज तीळ तिळ तीळ तीळ मरती झाला ठेवा एकदा मिलन न माती करायची सावडायचं तेराव्या दिवशी तेरावं करायचं चौदाव्या दिवशी गोड जेवण करायचं आपल्या कामाला लागायचं पण हे रोज तिळ तिळ मरण कामी झाला ठेवा आमच्या माया बहिणीला मला फक्त एवढीच विनंती करायची की येऊ द्या घरातले भांडे आपल्या बाहेर पण यायला यायची जागा दाखवा तर तुमचा संसार हा सोन्याचा झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही घाबरू नका हे संतोष बांगर तुमचं लेकरू हे तुमचा भाऊ तुम्ही फक्त मला आवाज द्या मी मारे इतवारे सांगतो बाबासाहेबांची शपथ घालणं चुकीच आहे पण ज्या ज्या ठिकाणी मला आवाज देसाल त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांना स्मरण करून हा तुमचा भीमसैनिक तुमच्या पाठीमागा ठामपणे उभा नाही म्हणून <laughs> या ठिकाणी आपल्याला सगळ्या जणांना विनंती करायची बरोबर सांडस असल सांडस फुकणी असेल फुकणी बेलना असल बेल जे काही हातात आलं माय ते भेटायला तुम्हाला सांगतो चांगले रटे द्या <laughs> दुसऱ्या दिवशी येऊन आलं की पुन्हा तेच भाकर देऊ नका यायला